मारावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परिते. देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा अवघा कल्लोळ करावा मुलुख पडवावा की बुडवावा. धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिले तो योग. राज्य साधनाची लगबग कैसी केली त्याहुनी करावे विशेष. तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित मानावे, इहलोकी परलोकी उरावे. कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू. श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. माता की प्रभु सियावर रामचंद्र की पवन सुत हनुमान की भारत माता की जय. श्रीराम.
ताई बाईट घेऊ, ताई बाईट करू.
धर्म की अधर्म का
नाही नाही, इथेच होता. नाही नाही, इथेच घ्या की आता, इथेच घेऊ.
जय श्रीराम.
ताई पुढे दोन पावलं.
आपल्याला बाहेर पण घ्यायची आहे शिववंदना. ऐका ना, ऐका, हॅलो भाऊ, ऐका ना, 5 मिनिटं आपण बाहेर पण घ्यायची.
गोंधळ होतोय. पुढे कसं काय आलात?